Hello, good morning friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, आज मी इथे बाथरूमची क्लिनिंग करणार आहे, डीप क्लिनिंग. आणि माझ्या घरात ना टॉयलेट आणि बाथरूम वेगवेगळं आहे, कॉमन बाथरूम नाही. त्यामुळं ना आज फक्त मी बाथरूमचीच क्लिनिंग करणार आहे आणि टॉयलेटची क्लिनिंग वगैरे ना ते नंतर करेन. तर इथे सर्वात अगोदर ना मी जे बाथरूमचा टॉपचा भाग आहे ना, म्हणजे सिलिंग, तर ते अगोदर झाडून घेतली आणि कॉबॅ वगैरे लागलेल्या. आपण ना रोज बाथरूमची तर क्लिनिंग करत असतो, पण आपलं ना इकडे मात्र भरपूर दुर्लक्ष झालेलं असतं आणि सिलिंगला ना असं कॉबॅ वगैरे लागलेले असतात. आणि कधीही असं आंघोळीला वगैरे गेलं ना तर मग वरती बघितलं तर लक्षात येतं की अरे बापरे, कॉबॅब लागलेत आणि हे क्लीन करायचे. पण ज्या टायमाला रोजची क्लिनिंग करतो ना आपण, त्या टायमाला फक्त आपण नळं वगैरे क्लीन करतो, पण हे सिलिंग वगैरे क्लीन करायचं ना हे लक्षात पण राहत नाही आणि आपलं ह्या साईडला ना दुर्लक्ष होतं भरपूर. त्यामुळं ना डीप क्लिनिंग करताना मी अगोदर म्हणजे सिलिंगपासूनच सुरुवात करते. आणि अशी डीप क्लिनिंग ना कमीत कमी महिन्यातून एकदा तरी केली ना तरीसुद्धा व्यवस्थित राहतं बाथरूम. आणि सिलिंग पूर्णपणे झाडून घेतल्याच्या नंतर ना इथं माझा जो वेट मोप आहे तो अगोदर मी भिजायला टाकणार आहे, कारण की वेट मोप ना खूप खराब झाला होता आणि याला दुसरी रिफिल बसवायची आहे. आणि त्यामुळं ना वेट मोपचं काढताना ना हे रिफिल काढताना कधीही ना असा प्रकारचा स्क्रू ड्रायव्हर घ्यायचा आणि अशा प्रकारे वेट मोप काढायचा, अगदी हळूहळू काढायचा. आणि नाहीतर ना पूर्ण हे जे मोपचं जे प्लास्टिकचं वरचं झाकण असतं ना ते चिरण्याचा धोका असतो. त्यामुळं रिफिल काढताना ना कधी स्क्रू ड्रायव्हरचा उपयोग करायचा आणि एकदम अलगद असं व्यवस्थित वेट मोप काढायचा. त्यानंतर नवीन रिफिल बसवताना पण हे अशा पद्धतीने बसवायचं. रिफिल जी आहे ती पहिलं असं व्यवस्थित ठेवायची खाली आणि त्याच्यावरती हे झाकण ठेवायचं आणि त्याला ना एक व्यवस्थित असं हलक्या पायाने असं दाबायचं, पूर्ण चारी बाजूने असं व्यवस्थित जी बॉर्डर आहे ती दाबायची. त्याच्याने ना रिफिल एकदम व्यवस्थित बसते आणि आपला वेट मोप जो आहे ना तो तुटत पण नाही.
तर आता इथे ना मी बाकीचे सगळे कामं करण्याच्या अगोदर इथे ही वेट मोपची जी रिफिल आहे ती अगोदर भिजायला घालते आणि त्यासाठी हे नेहमीचंच केमिकल जे मी तयार करते तेच करणार आहे. तर त्यासाठी ना व्हाईट विनेगर टाकले थोडंसं, त्यानंतर ना खाण्याचा सोडा टाकला आहे आणि त्यानंतर ते वॉशिंग पावडर जे आहे ते टाकलं आहे. आणि आता हे जे केमिकल आहे ना याच्यामध्ये ही रिफिल मी टाकणार आहे आणि एकदम छान आणि नवीन अशी रिफिल निघते याच्याने. एक एवढी काळी रिफिल आहे, तुम्ही नंतर बघा की एकदम स्वच्छ अशी रिफिल निघते याच्याने. तर आता हे ना एकदम साईडला ठेवून घेते मी, म्हणजे बाकीची सगळी कामं होईपर्यंत हे भिजून निघेल व्यवस्थित. आणि त्यानंतर इथे ना हे साबणाचे जे ब्रॅकेट लावले होते मी, तर हे ना मी ड्रिल मशीन नाही माझ्या घरामध्ये, त्यामुळं ना हे भिंतीला जे चिटकावायचे जे ब्रॅकेट असतात ना तेच मी मागवले होते. आणि ते म्हणजे डायरेक्टली असं लावलं नाही, तर त्याला ना फेविक्विकसुद्धा लावलं आहे मी, त्यामुळंच एवढी गच्च बसलेली आहेत हे ब्रॅकेट. आणि त्यानंतर हे जे थर्माकोलचं जे बॉक्स आहे ना, ह्या ना कपांचा सेट होता याच्यामध्ये. तर या थर्माकोलला ना मी अर्ध्यातून कापलं आणि अर्धा भाग जो आहे तो असा वॉशरूममध्ये ठेवलेला आहे. आणि त्याच्यामध्ये ना अशा प्रकारे सगळ्या ज्या बाटल्या वगैरे आहेत, निळच्या व शॅम्पूच्या, कंडिशनरच्या सगळ्या बाटल्या, फेसवॉशच्या सगळ्या व्यवस्थित बसतात, इकडे तिकडे पडत नाहीत त्या बाटल्या. आणि त्यानंतर हे जे साबण ठेवण्यासाठी हे ऑनलाईन साहेबांनी मागवलं होतं आणि हे सुद्धा छान आहे, पण याला ना फेविक्विकने चिपकावलं ना तर एकदम छान राहील हे. आणि त्यानंतर इथे ना टॉयलेटमध्ये जे टॉयलेटचं भांडं असतं ना, इथेच फक्त मी ब्लूवाला हार्पिक वापरते, बाकी कुठल्याही क्लिनिंगसाठी मी ब्लूवाला हार्पिक वापरत नाही, कारण की ना ब्लूवाल्या हार्पिकमध्ये ॲसिडचं प्रमाण जास्ती असतं, ज्यामुळं ना वॉशरूममधल्या लाद्या खराब होऊ शकतात आणि त्याची शाईन पण जाऊ शकते. आणि प्लस स्टीलला जर हे लागलं ना ब्लूवाला हार्पिक तर स्टील एकदम काळपट पडतं आणि जळून जातं. त्यामुळे हे फक्त ना हप्त्यातून 2 वेळा मी हे निळवालं हार्पिक टॉयलेटला वापरते आणि इतर दिवशी ना मी रेडवाल्या हार्पिकनेच टॉयलेटसुद्धा क्लीन करते. आणि आता इथे ना हे बाथरूमचे जे काचा आहेत विंडोच्या, त्या घासणं ना एक रिस्की काम असतं, कारण ना याच्याने ना हात वगैरे कापू शकतात. तर त्यासाठी ना अशा प्रकारची आयडिया करायची, स्पंज घ्यायचा आणि त्याला जो आपण चिमटा घेतो ना पापड तळायचा वगैरे तो चिमटा असतो ना, त्या चिमट्याला असा स्पंज अडकवायचा आणि स्पंज पूर्णपणे निरम्याच्या पाण्यामध्ये भिजवायचा आणि त्याच्याने ना अशा प्रकारे क्लिनिंग करून घ्यायची, ज्यामुळं ना आपला हात अजिबात तिथे लागणार नाही आणि आपल्या हाताला पण इजा होणार नाही आणि प्लस ह्या काचा पण व्यवस्थित क्लीन होतील. नाहीतर ना अशा ह्या काचा बाहेर काढून क्लीन करायचं किंवा हातानेच क्लीन करायचं म्हणलं ना तर हात कापू शकतात याच्याने, त्यामुळं ही अशा प्रकारची आयडिया करायची. आणि इथे ना आता पाईपनी जर पाणी टाकलं ना तर एकदम व्यवस्थित काचा धुवून निघतात, पण आता इथे माझ्याकडे पाईप नाही, त्यामुळं ना मी जो मग असतो आंघोळीचा त्याच्यानेच ह्या काचा धुवून घेते.
आणि त्यानंतर आपला जो शॉवर असतो ना, तर त्याचे ना हे जे होल असतात, हे काही काही होल बुजलेले पण असतात आणि ना पिवळसरपणा आलेला असतो इथे, कारण सतत पाणी वगैरे वाहून किंवा ना बोरचं पाणी वगैरे असल्यामुळे ना इथे पिवळसरपणा आलेला असतो. तर याला ना असं ब्रशनी घासायचं, कोलगेट लावायचं आणि ब्रशनी घासायचं. तर अशा प्रकारे याची क्लिनिंग केली ना तर तो त्याचा जो पिवळसरपणा असतो ना तो पूर्णपणे निघून जातो आणि आपलं जे शॉवर आहे ते एकदम क्लीन होतं. आणि त्यानंतर जो त्याचा स्टीलचा भाग आहे ना हे शॉवरचा, तर तो स्टीलचा भाग ह्या रेडवाल्या हार्पिकनेच घासून घ्यायचा, हे अशा प्रकारे. आणि इथे ना मी हा कात्या ठेवलेला आहे हे टाईल्स वगैरे घासण्यासाठी आणि हे स्टील वगैरे घासण्यासाठी, कारण की ना ब्रशनी ना अशा प्रकारची क्लिनिंग व्यवस्थित होत नाही. त्यामुळे ना मी इथे हा जो स्टीलचा कात्या आहे तो स्पेशल ठेवलेला आहे वेगळा. आणि आता याच्यानेच हे लाद्या वगैरे पण मी घासून घेते. एकदम लाद्या वगैरे पण एकदम छान निघतात याच्याने. आणि रेडवाला हार्पिकच वापरते लाद्या पण घासण्यासाठी, कारण की लाद्यावरती पण ना एक थर जमा झालेला असतो पिवळसरपणाचा. तर ह्या रेडवाल्या हार्पिकने जर घासलं तर एकदम चकचकीत लाद्या वगैरे पण निघतात आणि स्टील पण एकदम चकचकीत निघतं. आणि त्यानंतर ना हे जे नळ वगैरे आहेत, नळ म्हणा किंवा जे काही स्टीलच्या वस्तू आहेत ना, तर त्या सगळ्या रेडवाल्या हार्पिकनीच घासून घेते रोजच्या रोज. आणि हे नळ वगैरे तर रोजच्या रोज घासून घेते, पण बाकीचं जे स्टीलचे म्हणजे ब्रॅकेट वगैरे आहे तर ते ना रोजच्या रोज घासल्या जात नाही. हे नळ तर नॉर्मली रोजच्या रोज घासून होतं, त्यामुळेच तर एवढे चकचकीत राहतात. आणि याला जर मी ना साबणाने वगैरे पण घासत राहिले असते ना तर याची जी चमक आहे ना ती कमी झाली असती. आणि आता हे रेडवाले हार्पिकनेच मी रोजच्या रोज घासत राहते, त्यामुळे ना हे एकदम ना नव्यासारखं दिसतं नेहमी, म्हणजे घासून झालं की एकदम नव्यासारखं दिसतं. आणि याची शाईन वगैरे जी आहे ती एकदम तशीच्या तशी आहे, म्हणजे जसं नवीन भेटलं होतं ना तशीच्या तशीच स्टील दिसतं हे नळांचं. तर आता ही जी डिझाईन वगैरे आहे या, तर इथं ना कुठं कुठं असं व्यवस्थित निघत नसतं, त्यामुळं ना ते रगडून एकदम घासावं लागतं. आणि स्टीलचा कात्या असल्यामुळं तर एकदम स्वच्छ अशी क्लिनिंग होते याच्याने. बाकी नायलॉनचा पण स्क्रबर ठेवला असता तर त्याच्याने पण क्लिनिंग झाली नसती आणि ब्रशनी पण झाली नसती. आणि ब्रशनी ना प्लस हात दुखायला चालू होतो आपला ब्रशने क्लिनिंग करताना, त्यामुळं ना कधीही असा स्टीलचा कात्या वापरायचा ज्यामुळं एकदम स्वच्छ क्लिनिंग होते. तर आता इथे बघा नळ किती एकदम चकचकीत एकदम निघाला आहे आणि एकदम नव्यासारखा दिसतोय.
आणि बाथरूमच्या भिंतीला वगैरे ना काही असं डाग वगैरे असतील तर, म्हणजे गमचे वगैरे डाग असतील तर ते ना सहजरित्या ह्या काथ्याने निघून जातात आणि जास्ती मेहनतीची पण गरज नाही हा काथ्या जर वापरला तर. आणि त्यानंतर हे जे स्टँड आहे कपडे ठेवायचं, तर ते स्टँडसुद्धा मी ह्या हार्पिकनी आणि काथ्याने स्वच्छ घासून घेतलं आहे. कारण की ना डीप क्लिनिंग म्हणलं की पूर्ण एक एक वस्तू, एक एक कोना, एक एक म्हणजे एक स्वच्छ निघालं पाहिजे याची काळजी घ्यायची असते. आणि डीप क्लिनिंगला तसं तर वेळ भरपूर लागत असतो, पण वेळ जरी लागला तरी डीप क्लिनिंग म्हणजे पूर्ण डिटेल एकदम क्लिनिंग असते. त्यामुळे ना एक एक कानाकोपरा व्यवस्थित स्वच्छ निघाला पाहिजे याची काळजी घ्यावी लागते. वेळ झाला तर झाला, एखाद्या दिवशी कामाला थोडासा वेळ लागला तर काही हरकत नाही. आणि ना ज्या दिवशी आपल्याला वेळ असतो त्याच दिवशी अशी डीप क्लिनिंग काढायची असते. ज्या दिवशी आपल्याला कुठं काही महत्त्वाचं काम असेल किंवा काही इतर दुसरे काही काम असतील त्या दिवशी अशा प्रकारची कामं काढणं हे चुकीचं आहे. त्यामुळं ना अर्धवट कामं होतात आणि पूर्ण कामं होऊ शकत नाहीत. तर आता इथे बाथरूमच्या ना चारी बाजूच्या सगळ्या भिंती घासून झालेल्या आहेत, म्हणजे वरपासून ते खालीपर्यंत सगळ्या भिंती स्वच्छ झालेल्या आहेत घासून. त्यानंतर आता इथे मी दरवाजा जो आहे तो घासायला घेतला आहे. आणि दरवाजा ना म्हणजे त्याच हार्पिकनीच घासणार आहे मी, कारण की ना याच्यावरती सुद्धा ना काही काही व्हाईट डाग वगैरे पडलेले असतात. आणि दरवाजा ना एकदम हलक्या हाताने घासायचा, एकदम रगडून दरवाजा कधीच घासायचा नाही, ज्यामुळं ना पेंट वगैरे जो असतो ते दरवाजाचा तो निघून जाऊ शकतो रगडून घासल्यामुळे. त्यामुळे एकदम हलक्या हाताने घासायचं, म्हणजे जेणेकरून फक्त त्याच्यावरची जी मळ आहे ती निघाली पाहिजे आणि कलर वगैरे काही निघू नये याची काळजी घ्यायची. आणि आता इथे ना दरवाजा पूर्ण घासून झालेला आहे, पण याची जी कडी आहे ना ती कडी थोडंसं गंजल्यासारखी झाली होती. तर त्यामुळं ना मी ते रेडवाल्या हार्पिकनी आणि ब्रशनी, टूथब्रशनी अशी ही कडी घासून घेतली, ज्यामुळे त्याच्यावरचे जे काही गंजलेले पिवळे डाग होते ना ते सगळे निघून जातात. खरंच रेडवालं हार्पिक ना म्हणजे एकदम छान आहे क्लिनिंगसाठी, ब्लूवाल्या हार्पिकपेक्षा सुद्धा रेडवालं छान आहे. आणि याच्याने क्लिनिंग केली ना तर एकदम चकचकीत असं स्टील निघतं एकदम व्यवस्थित असं. तर इथे बघा कडी पण एकदम स्वच्छ निघाली आहे. आणि मेन ना म्हणजे बाथरूमचा खालच्या ज्या भिंती असतात त्या खालच्या भिंती किंवा खालचा दरवाजाची खालची साईड जी असते ना ती जास्ती घाण झालेली असते वरच्या बाजूपेक्षा. तर तिथे अगोदर लक्ष देऊन आपल्याला भिंती पण घासणं गरजेचं आहे आणि दरवाजा पण खालच्या बाजूने एकदम व्यवस्थित घासणं गरजेचं आहे.
त्यानंतर आता हे जे काही सामान मी काढलं होतं तर ते सगळं घासून स्वच्छ करणार आहे आणि जे काही म्हणजे त्यातलं रिकाम्या वगैरे भरण्या झालेल्या आहेत त्या काढून फेकणार आणि जे काही लागणारं सामान आहे ते फक्त ठेवणार आणि बाकीचे जे ब्रॅकेट जे साबण ठेवून ठेवून घाण झालेले असतात तर ते सगळे मी घासून घेणार आहे. तर इथे हे जे शॅम्पूच्या बॉटल वगैरे फेसवॉशचे हे अगोदर मी धुवून घेतल्या. त्यानंतर ह्या ब्रॅकेटला ना ह्याच काथ्याने व्यवस्थित असं घासून घेते, कारण की साबण ठेवून ठेवून त्याच्यावरती ना पूर्ण साबणाचा थर साठलेला असतो. तर अशा प्रकारे घासलं ना तर स्वच्छ निघतं हे एकदम. आणि ज्यांच्या घरी ना ड्रिल मशीन वगैरे नाही किंवा कोणी असं भाड्यानं वगैरे राहतात तर त्यांनी ना अशा प्रकारचे ब्रॅकेट मागवल्यानंतर एकदम उत्तम असतं, कारण की याला ना ड्रिल मशीनची गरज नाही. तर हे ब्रॅकेट ना चिटकावले तर एकदम व्यवस्थित चिटकून राहतात. आणि खास करून ना हे ब्रॅकेट जेव्हा आपण चिटकावतो ना भिंतीला तेव्हा त्याला ना फेविक्विक लावायचं विसरायचं नाही, कारण की आपण ना याच्यामध्ये जड वस्तू ठेवतो, म्हणजे साबण म्हणजे जडच झालं आणि ते काढताना किंवा ठेवताना आपण एकदम बिंदासपणे ठेवत असतो किंवा मुलं वगैरे पण ठेवत असतात बिंदासपणे, त्यामुळे ना ते ब्रॅकेट निघू नये चिटकावलेलं. त्यासाठी आपण ना ब्रॅकेट चिटकावताना कधीही फेविक्विकने चिटकावायचं, म्हणजे ते ब्रॅकेट ना एकदम घट्ट चिटकून राहतं आणि कितीही मुलांनी त्याला म्हणजे एकदम ह्याच्याने जरी वापरलं ना तरीसुद्धा ते ब्रॅकेट निघून पडत नाही. तर आता हे थर्माकोल जे आहे ना ते सुद्धा व्यवस्थित धुवून घेतलं मी आणि याच्यामध्ये ना मी अशा प्रकारे ह्या सगळ्या बाटल्या ठेवते, जेणेकरून ह्या बाटल्या ना इकडे तिकडे पडू नये. आणि असं मोकळं ठेवलं ना तर ह्या बाटल्या इकडे तिकडे पडतात, सांडताय काहीतरी असं होतं. त्यामुळं ना हे असं कपांचा जो थर्माकोल उरला होता त्याचा अर्धा भाग कापून काढला आणि अर्धा भाग असा मी बाटल्यांसाठी वापरला आहे. तर आता नाही ते सगळी कामं झालीत माझी. आणि हे जी आपण रिफिल भिजायला घातली होती ना वेट मोपची, तर तीसुद्धा व्यवस्थित भिजून झाली आणि त्याला ना मी ब्रशने घासून घेतलं आणि ठेवलं. त्यानंतर आता हे जे आपण बाथरूममध्ये जे जे काही सामान वापरतो तर ते आपण रोजच्या रोज घासत नाही, म्हणजे बकेट तर आपण कधी कधी घासत राहतो, पण मग वगैरे किंवा ही रिंगल ट्रॉली वगैरे हे ना अशा वस्तू आपण रोज रोज घासत नाही. त्यामुळं ना हे पण थोडंसं ना असं पाण्यामध्ये राहून राहून वस्तू घाण झालेल्या असतात, सारखं पाण्यात राहून राहून, तर त्यामुळं ना हे सगळं एकदम घासून घ्यायचं. आणि हे पण ना रेडवाल्या हार्पिकनेच घासून घेतलं, त्यामुळं ना एकदम स्वच्छ अशी क्लिनिंग झाली. आणि ही रिंगल ट्रॉली जी आहे ना तर ही पण ना म्हणजे आता इथले बोरचं पाणी आहे त्यामुळं ना त्या पाण्याचं काही निशाण वगैरे राहतात या रिंगल ट्रॉलीवरती आणि त्यामुळं ना थोडंसं पिवळसरपणा असा थर साठलेला असतो याच्यावरती.
तर रोजचे क्लिनिंगमध्ये ना लादी पुसून झाली की पटकन धुतली रिंगल ट्रॉली आणि ठेवली असं होतं. तर अशा प्रकारे एखाद्या दिवशी ना बसून असं कात्याने घासून घेतलं ना तर रिंगल ट्रॉली पण स्वच्छ निघते. आणि सर्वात महत्त्वाचं ना, आपण जे बाथरूममध्ये पाट वापरतो आंघोळीला बसण्यासाठी, तर तो पाट अगोदर ना स्वच्छ निघाला पाहिजे. आणि पाटच्या ना खालचा जो भाग असतो ना तिथे म्हणजे भरपूर वेळा पाहिलं आहे मी की साबणाचा थर साठलेला असतो, पण आपलं इथे ना दुर्लक्ष होत असतं. त्यामुळं ना पाटाच्या खालचा जो भाग असतो तो एकदम घाण झालेला असतो. तर यालासुद्धा ना असं कमीत कमी एक 8 दिवसातून एकदा जर आपण कात्याने घासून घेतलं ना तर आपला पाठा जो आहे तो एकदम व्यवस्थित स्वच्छ राहतो. आणि ज्यामुळे ना कधी आपल्या घरी पाहुणे वगैरे पण आले ना तरी आपल्याला म्हणजे एक आत्मविश्वास असतो की आपल्या घरातल्या वस्तू ज्या आहेत ते एकदम स्वच्छ आहेत आणि पाहुण्यांचं कुठेही लक्ष गेलं तरीसुद्धा आपलं घर जे आहे ते कानाकोपरा एकदम स्वच्छ आहे. आणि पाटाच्या खालचा भाग जिथे म्हणजे सगळ्यांचं दुर्लक्ष होत असतं तिथेसुद्धा आपण लक्ष देऊन क्लिनिंग करतो, ही खूप चांगली गोष्ट आहे. तर आता इथे ना सगळी क्लिनिंग झाली, त्यानंतर जो फ्लोअर आहे तो मी खराट्याने घासून घेते आणि त्याच्यावरती पण थोडंसं हार्पिक टाकलं रेडवालं आणि त्याच्याने ना पूर्ण हा फ्लोअर जो आहे तो घासून घेतला. आणि थोड्या वेळ असं रेडवाला हार्पिक टाकून जर ठेवलं ना तर फ्लोअर एकदम छान निघतो. त्यानंतर हे ना वॉश बेसिन जे आहे ते बाहेरच्या साईडचं आहे, तर बाथरूमच्या बाहेर हे वॉश बेसिन आहे. तर इथली ना वॉश बेसिनची ही खालची जी बाजू असते तर ही आपण म्हणजे नेहमी क्लिनिंग करत नसतो. इथे आपण वरची बाजू फक्त क्लिनिंग करतो, बाकी ही खालची बाजू जी आहे ती तिकडे दुर्लक्ष झालेलं असतं. तर तीसुद्धा अशा प्रकारे एखाद्या दिवशी क्लीन करून घ्यायची, जेणेकरून ना तिथेही जास्ती प्रमाणात घाण होणार नाही. आणि आपण एक गृहिणी आहोत, त्यामुळे ना आपल्या घराला ना आपल्याशिवाय कोणी दुसरं बघत नसतं. त्यामुळं ना घरातला प्रत्येक कानाकोपरा, बाथरूमचा असू द्या किंवा टॉयलेटचा असू द्या किंवा किचनचा असू द्या किंवा हॉल, बेडरूम कुठलंही असू द्या, ते स्वच्छ करायची जबाबदारी आपली असते. त्यामुळं ना इथे काही आपल्याला ना कितीही घाण झालं किंवा कितीही हे झालं ना तरी ते आपल्यालाच क्लीन करायचं आहे. त्यामुळे याच्याकडे ना लक्ष देऊन थोडंसं क्लिनिंग करायची. तर आता इथे ना मी एक कॉटनचा कपडा घेतला आणि त्याच्यानी पूर्ण दरवाजा जो आहे तो पुसून घेतला स्वच्छ, कारण की ना साबणाचे डाग वगैरे राहतात त्याच्यावरती, त्यामुळं स्वच्छ कपडा म्हणजे कपड्याने पुसून घ्यायचं चौकट वगैरे. तर कुठे कुठे असं कॉबवेब वगैरे लागलेले असतात किंवा कुठे काही डस्ट असते तर ती पुसून घ्यायची. तर आता इथे बघा फायनली क्लिनिंग कशी झालेली आहे. तर इथे बघा वॉश बेसिनच्या खालची बाजूसुद्धा एकदम छान एकदम व्हाईट व्हाईट असे दिसते. आणि त्यानंतर हे बाथरूम माझं तर एकदम स्वच्छ निघालेलं आहे. तर आता इथे ना थोडंसं लाईट कमी आहे, त्यामुळं तुम्हाला जास्ती दिसणार नाही, पण भिंती वगैरे एकदम चकचकीत निघालेले आहेत आणि स्टील पण एकदम चकचकीत निघालेलं आहे. इथे बघा कडी कोंडासुद्धा स्वच्छ निघालेला आहे. तर आता हे जी क्लिनिंग आहे ना, ही फायनल क्लिनिंग झाली माझी. तर अशा प्रकारची क्लिनिंग ना महिन्यातून एकदा जर केली तरीसुद्धा आपलं बाथरूम जे आहे ते स्वच्छ राहतं. आणि सगळे बाथरूमची क्लिनिंग झाल्याच्यानंतर इथे मी आंघोळ वगैरे केली आणि कपडे वगैरे धुवून टाकले. तर हे जे बाथरूमची क्लिनिंग असो किंवा टॉयलेटची क्लिनिंग असो, हे जर करायचं असेल ना तर आंघोळीच्या अगोदरच ही सगळी क्लिनिंग करून घ्यायची. त्यानंतर एकदाशी आंघोळ वगैरे झाली की मग पुन्हा स्वच्छ होतं सगळं. तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त राहा. बाय.